सप्तरंग सेवाभावी संस्था, लय स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स, जिल्हा प्रशासन नांदेड आणि संस्कृती मंत्रालय भारत सरकार यांच्या वतीनं नांदेड इथं दिनांक चौदा ते सोळा ऑगस्ट दरम्यान राष्ट्रीय नृत्य आणि संगीत स्पर्धा व भव्य सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याविषयीची डॉक्टर सानवी जेठवाणी, संयोजक तथा निवडणूक दूत, महाराष्ट्र निवडणूक आयोग, अध्यक्ष, सप्तरंग सेवा संस्था नांदेड यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे.
नमस्कार. येत्या चौदा, पंधरा, सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान नांदेड येथील कुसुम सभागृहामध्ये सप्तरंग सांस्कृतिक महोत्सव, ज्यामध्ये अनेक सांस्कृतिक मेजवानी नांदेडकरांना मिळणार आहे. यावर्षी पोवाडा स्पर्धा, संगीत स्पर्धा, आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा व भव्य लावणी महोत्सव, शास्त्रीय नृत्य आणि त्यासोबत उपशास्त्रीय नृत्य, फिल्मी, लोकनृत्य, लोककला, संगीत, वाद्य असा भरगच्च कार्यक्रम असलेला सकाळी दहा ते सायंकाळी दहा पर्यंत हा कार्यक्रम दोन मंचावरून कुसुम सभागृहामध्ये चालणार आहे. या कार्यक्रमाची विशेष बाब म्हणजे यावर्षी विशेष तृतीय पंथांचं सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याला सोळा तारखेला पाहाव्यास मिळेल. त्यासोबतच तिन्ही दिवस पारलिंगी समुदायातील विविध व्यक्तींचे प्रदर्शनी व स्टॉल अशा त्या ज्या काम करतायत, ज्या काही खाद्यपदार्थ वस्तू ज्या तयार करतायत त्यांची प्रदर्शनी व विक्री तिन्ही दिवस तिथं राहणार आहे. यासोबत आपल्या सर्वांना आमची सप्तरंग सेवाभावी संस्था, त्यासोबत लय स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स, जिल्हा प्रशासन व संस्कृती मंत्रालय भारत सरकार ही सामाजिक भान आणि सांस्कृतिक एक वारसा नांदेडमध्ये चालवावं व विविध कार्यक्रम नांदेडकरांना मिळावं हा कार्यक्रमाचं आयोजन करत असते. तर सर्व नांदेडकरांनी येत्या चौदा, पंधरा, सोळा ऑगस्ट दरम्यान या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी दररोज यावं. विशेषतः दररोज सायंकाळी पाच ते दहा वाजता लावणी महोत्सव नांदेडकरांसाठी असणार आहे, याचाही आनंद नांदेडकरांनी नक्की घ्यावं. आणि महत्त्वाची बाब म्हणजे समाजामध्ये काही आयकॉन राहावेत, समाजामध्ये काही उदाहरण यावे म्हणून पारलिंगी समुदायामधील आम्ही किन्नर अस्मिता पुरस्कार सुद्धा देणार आहोत. त्यासोबत सत्कार मूर्ती आहेत, वैद्यकीय सेवा, प्रशासकीय सेवा असे वेगवेगळे जे सेवा करतायत त्यांना देतोय. आणि महत्त्वाचं बाब म्हणजे या कार्यक्रमामध्ये आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठीजी हे सोळा तारखेला उपस्थिती दे-, दाखवत आहेत. त्या नांदेडमध्ये येतात, हे आमचं खूप मोठं लाभ आहे, भाग्य आहे. आपण सर्वांनी त्यांना पाहण्यास, ऐकण्यासाठी नांदेडकरांनी प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.